नमस्कार, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या एका आगळ्या वेगळ्या प्रकरणाविषयी. हिचं नाव आहे पूजा खेडकर. रोज ही वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर असते, TV मीडियावर ही गाजते आहे. कोण आहे पूजा खेडकर? आपल्या सगळ्यांना माहीत झालाच असेल. UPSC परीक्षा पास झालेली पूजा खेडकर ही महाराष्ट्रातली गृहिणी आहे, तरुणी आहे. UPSC परीक्षा पास झाल्यावर तिने जे काही सर्टिफिकेट दाखल केले, तिनं दिव्यांग असल्याचं एक सर्टिफिकेट दाखल केलं होतं आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट दाखल केलं होतं. या दोन सर्टिफिकेटच्या आधारे ती UPSC परीक्षेला बसली. या कोट्यामध्ये 28% रिझर्व्ह जागा होत्या, त्यात तिचा नंबर लागला. आणि विशेष म्हणजे या UPSC परीक्षेमध्ये 2001 साली ती 821च्या रँकनी पास झाली असं ती म्हणते आहे. ती सर्वत्र कौतुक झालं होतं. ग्रामीण भागातली एक मुलगी मोठी झाली आणि तिनं मग UPSC pass झाल्यानंतर तिची कलेक्टर पदासाठी निवड झाली आणि प्रशिक्षणार्थी म्हणून तिला नागरी सेवा परिक्षेत्र या डिपार्टमेंटनी पुण्यामध्ये पाठवलं होतं. ती नगरलाही काही दिवस होती. ती पुण्यामध्ये गेल्यानंतर तिच्या वागण्यामध्ये अनेक गोष्टी आढळल्या. ह्या पूजाला सर्वजण ऑडीवाली कलेक्टरीन म्हणून ओळखत होता. ऑडी घेऊन फिरवायची, स्वतःची ऑडी. आणि काय केलं तिनं, त्या ऑडीवर अंबर दिवा लावला शासनाचा आणि त्या ऑडीच्या पुढे लिहिलं महाराष्ट्र शासन. कलेक्टरने तिला अशी कोणतीही गाडी दिलेली नव्हती. तिनं ऑडी लावली आणि तिला सगळे जातीचा रुबाब वेगळाच होता पूजाचा. आणि पुढे जाऊन तिला चेंबर्स पाहिजे होतं कलेक्टरसाठी, तिला ते चेंबर मिळाला नाही. तिथल्या कलेक्टरला तिने परवानगी मागितली आणि छोटीशी रूम मिळाली तिला कलेक्टर म्हणून. ती रूमची साफसफाई केली, तिथल्या कर्मचाऱ्यांना AC लावला आणि दिमाखात ती ऑडीवाली कलेक्टर मिरवू लागली. सगळ्यांना संशय आला, ही प्रोबेशन पिरियडवर असलेली अधिकारी एवढी वागते कशी, हायफाय एकदम. आणि विशेष म्हणजे तिच्या वडिलांची 40 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे. तिचे वडील लोकसभा निवडणुकीला उभे होते, त्याचा पण इंटरव्ह्यू झालेला आहे. आणि तिच्या विरुद्ध ही कारवाई सुरू झाल्यानंतर पोलीस तिच्या घरी पोचले. तिची आई होती घरी, तिची आईने रायफल काढलं, पोलीस कर्मचाऱ्यांवर रायफल रोखलं. ते रायफल आता जप्त केलं आहे पोलिसांनी. काही गैरव्यवहार होऊ नये, काही गैरवापर होऊ नये म्हणून ते आता रायफल जप्त केलेला आहे. आणि ज्यावेळेला पूजाला पत्रकारांनी विचारलं, मीडियाने विचारलं, तेव्हा तिने काय उत्तर दिलं? तिने सांगितलं की मला सरकारने बोलण्याची परवानगी दिलेली नाही. तिने काही एक्सप्लेन केलं नाही याविषयी. बरं, ह्या पूजाला कार मिळालं, निवासस्थान मिळालं, सगळं व्यवस्था गव्हर्नमेंटने तिची केलेली होती. पण या पूजा अनेक प्रकारात अडकत गेली. तिची आता इन्क्वायरी सुरू आहे आणि पूजाला आता पुण्यावरून वाशिमला पाठवलं होतं. वाशिममध्ये पण तिने असाच प्रकार सुरू केला. त्यामुळे आता सरकार पण वैतागलं आहे, पोलीसही वैतागली आहे आणि मग पंतप्रधान कार्यालय या प्रकारची चौकशी करत आहे. वृत्तपत्रामध्ये, मीडियामध्ये रोज पूजाची हवा सुरू आहे. आणि आता पूजाला प्रशिक्षणार्थी म्हणून जे इथं नेमणूक केली होती तिला आता मसुरीला पाठवले. मसुरीला लाल बहादूर शास्त्री जे प्रशिक्षण केंद्र आहे तिथं आता पूजाची रवानगी करण्यात आलेली आहे. पुण्याचे जे कलेक्टर होते सुहास दिवसे याच्यावर तिनं लैंगिक छळाचा आरोप केलेला आहे आणि वाशिम पोलिसांनी ती तक्रार दाखल करून घेतलेली आहे. सॉलिड आहे का नाही पूजा खेडकर?